जो माल भरला जातोय ना, coffee आहे आणि एक बॉक्स 50,000चा आहे, 50,000चा एक बॉक्स.
आणि
तर हा बघा पाऊस बघा किती जोरात पाऊस पडतोय. हे पावसाचे दिवस आहेत, काय काय समजतच नाही. बघा कसा पाऊस पडतोय. अरे झोप कम्प्लीटच होत नाही, अजून झोपावं असं वाटतंय. तर मित्रांनो आता मी कोलवा बीचवर आलोय. कोलवा आहे सागर. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आता गाडी भरायला आलो आहे तळोजाला. बघा गाडी लोडिंग पॉईंटला लावली आहे आणि सकाळी आलेलो आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 4 वाजलेत आणि आता भरायला घेतली आहेत गाडी. बघूया काय माल येतो, चला. हे बघा, हे माझ्या गाडीमध्ये हा लोड होणार आहे, हा माल लोड होतोय. माहिती आहे coffee आहे coffee. तर मित्रांनो हा जो माल भरला जातोय ना, coffee आहे आणि एक बॉक्स 50,000चा आहे, 50,000चा एक बॉक्स.
आणि भरणार आहेत ते म्हणावा 50-50 हजार घेतात.
<laughs>
त्याच्यामधले 25 मला आणि 25 मध्ये तुम्ही डिवाइड करून घ्या.
गाडी भरून झाली. हे बघा टोटल 93 बॉक्स भरलेत. गाडी लोड करून झाली आहे, फक्त आता पेपरसाठी थांबलो आहे. पेपर दिले की इथनं लगेच निघायचं. भरपूर कॉस्टली माल भरला आहे, coffee भरली आहे coffee, आणि 50,000चा एक बॉक्स आहे. हे बिल हे सगळं आलंय, हे सगळं मगाशीच आलेलं.
आलाय ना?
तर मित्रांनो मी मगाशी गाडी लोड केली तळोजामध्ये. अजून त्यांचाच एक माल डोंबिवलीत भरायचा होता, विंडो फ्रेम होते, तर ते भरायला गेलेलो. खूप उशीर झाला, आता जवळजवळ 10 वाजत आले. तिथे जे coffee भरली ना त्यांनी पेपर पण खूप लेट दिले आपल्याला. संध्याकाळी 6:30 6:45ला पेपर दिले, त्यामुळे मी शूट पण नाही केलं, मूड ऑफ झालेला माझा. आणि तिथून मी डोंबिवलीला गेलो, डोंबिवलीला ते फ्रेम भरले आणि तिकडेच माझा मेहुणा राहतो कल्याणला, त्याचा सोफा घरी पाठवायचा आहे, म्हणजे माझ्या सासरवाडीला. तो सोफा पण भरला आणि मी आता तिथून निघालो आहे. आता 10 वाजलेत जवळजवळ. मगाशी शूट केलं नाही कारण एकतर त्यांनी पेपर खूप लेट दिले, त्यामुळे माझा मूड पण ऑफ झालेला, त्यामुळे जरा टेन्शनमध्ये होतो, लेट होतोय लेट होतोय म्हणून हे सगळं कसं होईल. तर आता फायनली सगळं झालं आहे, सगळं गाडीत भरलं आहे. तर आता निघूयात आपण इथून. मी आता डोंबिवलीतनं आता तळोजामध्ये पोहोचलो आहे. तर चला आता पुढचा प्रवास करूया, बघूया कुठपर्यंत गाडी जाते ती, आणि रात्रभर आता प्रवास करणार आहे. चला निघूयात.
मी आता पेणमध्ये पोचलोय, डिझेल टाकायला थांबतोय. डिझेल टाकून मग रात्रभर आता मला प्रवास करायचा आहे. चला आता 2768 रुपयाचं डिझेल बसलं. डिझेल वगैरे टाकलं आहे आणि आता गाडीची ग्लास क्लीन करून मी पंपावरून निघालो. चला बाय. ह्याच पंपावर डिझेल टाकतो, त्यामुळे सगळे ओळखीचे झाले. चला आता हळूहळू आपला गोव्याचा प्रवास करूया. पनवेल वगैरे सगळं, पनवेल, माणगाव, महाड सगळं काढून आता मी पोलादपूरमध्ये पोचलो आहे. आणि मला ना थोडीशी झोप यायला लागली. झोप येते म्हणजे डोळे असे बंद होत आहेत. बघूया पुढे कुठेतरी ना चहा प्यायला थांबूया, मस्तपैकी चहा पिऊया. चला तुमच्याबरोबर बोलायला स्टार्ट केलं आणि परत थोडीशी झोप गेली की बोलत राहू तुमच्याबरोबर. नको जाऊया, चला कुठेतरी पुढे थांबून चहा पिऊया. पोलादपूरमध्ये पोचलोय आणि ते डाव्या साईडला ना चहाच्या टपऱ्या आहेत, तिथे चहा पिऊया. हे बघा बऱ्याच गाड्या लागल्या आहेत. बघतो गाडी लावायला कुठे जागा भेटते का. हे बघा एक नंबरची जी टपरी आहे तिथे चहा पिऊया. 2:30 वाजलेत रात्रीचे आणि मी पोलादपूरमध्ये चहा प्यायला थांबलो. चहा पिऊन झाला, आता वाजलेत 2:45. चला आता हळूहळू पुढे जाऊया, जेवढी जमेल तेवढी चालवणार. बघूया जमले तर चिपळूणपर्यंत जाईन, चिपळूण सावर्डा, बघूया कुठपर्यंत चालते. चला. सकाळचे 4:45 वाजले आणि मी सावर्डा वगैरे काढून आसुर्डे काढून पुढे आलोय. आता पुढे पंपावर कुठेतरी झोपूया. बस झाला आता, भरपूर चालवले गाडी. बघतोय पंप कुठे आहे आणि धुकं पण बऱ्यापैकी पडलंय, त्यामुळे गाडी चालत नाही आहे. बघा 36, 37, 35 हाच स्पीड चाललाय, त्यामुळे.
सॉरी, झोप कम्प्लीटच होत नाही, अजून झोपावं असं वाटतंय. Good morning, good morning. तर मित्रांनो, तोंड वगैरे धुवून झालंय, फ्रेश झालोय. आता 8 वाजलेत आणि आता मी आरवलीतून निघतोय. चला आता हळूहळू जाऊया. आता मी डायरेक्ट ना देवरुखला नाश्ता करायला थांबणार आहे जय हनुमान हॉटेलला, आणि तिथून मग सरळ घरी. चला, तळोजातून निघालेलो ना 9:30-10 वाजता निघालेलो. तिथून फक्त डिझेल टाकायला, एकदा चहा प्यायला एवढाच काय तो थांबलो. बाकी कंटिन्यू गाडी चालवली रात्रभर आणि सकाळी 5 वाजेपर्यंत गाडी चालवली. सकाळी 5 वाजता आरवलेमध्ये गाडी लावली आणि इथे झोपलो. आता 8 वाजलेत, 6, 6, 6, 7, 8, 3 तास झोपलोय. मस्तपैकी फ्रेश झोप झाली आहे आणि आता निघालोय. बघा मस्त वातावरण आहे. सकाळच्या 8 वाजता पण थोडंसं धुकं आहे. <laughs> चला हळूहळू जाऊया. मी आता देवरुखमध्ये पोहोचलोय. आता नाश्ता करूया. इथे नाश्ता करायला थांबतो. पुढे एक हॉटेल आहे, मस्तपैकी पोटभर नाश्ता करून गाडी चालवूया. जय हनुमानमध्ये नाश्ता करायला थांबलोय. तिथे माझा मित्र पण, हो का, ही गाडी त्याची, तो पण इथेच नाश्ता करायला थांबलाय. बघूया इथे असेल तो. अजिबात नको साखर.
काय?
आहे सागर, नाश्ता करतोय. काय घेतलं? मिसळ.
काय करतात आता?
बस. मित्रांनो, नाश्ता करून झालाय आणि आता तो सागर आणि जो थांबलेला ना माझा मित्र, ते मुंबईसाठी निघाले आणि मी आता घरी जातोय. घरी म्हणजे तो जो सासरवाडीला पहिला जाणार आहे, कारण तो जो मेवण्याचा जो बेड आणलाय ना तो खाली करणार आणि तिथून मग घरी जाणार. आता वाटेत कुठेच थांबायचं नाही आहे, कंटिन्यू गाडी चालवणार. देवरुखमध्ये आहे मी आता. आता वाजले जवळजवळ 9:20. बघूया किती वाजता पोहोचतोय. चला.
तर मित्रांनो, मी आता ओरोसमध्ये पोचलो आहे आणि एक प्लॅन चेंज झाला आहे. मी घरी जाणार होतो, आधी सासरवाडीला जाणार होतो, तो सोफा खाली करून घरी जाऊन उद्या गोव्याला जाणार होतो. तर आता तसं करणार नाही आहे, आता डायरेक्ट मी गोव्याला जाणार आहे. आता 1 वाजला आहे जवळजवळ, त्यामुळे लवकर पोचलो इथे आणि 2-2.5 तासात मी म्हणजे 4-5 वाजेपर्यंत मी गोव्यात पोचेन. त्यामुळे आजच डिलिव्हरी देतो ती एक येते. चला जाऊया आता डायरेक्ट गोव्याला. तर मित्रांनो, मी आता बांद्यात पोचलो आहे, आंघोळ वगैरे केली, युनिफॉर्म घातला, आता गोव्याला जातोय. मामाकडे तो सोफा उतरवला आणि आता इथनं गोव्याला निघतोय. पण हा बघा पाऊस, बघा किती जोरात पाऊस पडतोय. हे पावसाचे दिवस आहेत, काय काय समजतच नाही आहे. बघा कसा पाऊस पडतोय. चला जाऊयात, धावत गाडीकडे जायचंय. चला, गाडीकडे येईपर्यंत पूर्ण भिजलो, पूर्ण भिजवलं पावसाने. शी. चला आता पटापट जाऊया, खाली करूया. 50 लाखाची coffee खाली करूया, 50 लाखाची. अरे एवढी महाग आहे, काय बोलणार. शी. तर मी आता म्हापशामध्ये पोहोचलोय, एक 5-10 मिनिटात लोकेशनवर पोहोचेन. चला दाखवतो. फायनली त्या लोकेशनवर मी पोहोचलोय. हे बघा, एक घर आहे आणि इथे खाली होणार आहे. घर आहे की गोडाऊन माहीत नाही, इथे होणार आहे खाली. बघूया तर. हे बघा, अशा प्रकारे भरले आणि ही फ्रेम होणार याला खाली. मडगावला जायचं आहे मला ही खाली करायला. आधी हे खाली करतो आणि मग मडगावला जाऊया. त्यांना काढून देतो हे बॉक्स, दोन दोन देतो. तर अशा प्रकारे खाली आली आहे, सगळा माल खाली झाला आहे. आता पेपरवर फक्त साईन घेतो आणि मग इथनं डायरेक्ट मडगावला जायचं आहे आपल्याला. चला, आता म्हापशाला खाली करून मी निघालो आहे. आता कोलवाला जायचं आहे आपल्याला, साऊथ गोवा कोलवा. त्यांना कॉल केला आहे, बघूया आता ते काय म्हणतात. ये म्हणून सांगितलं तर तिथे खाली करायला जायचं आहे, नाहीतर वेर्नात थांबून उद्या सकाळी खाली करायची गाडी. बघूया काय म्हणतात. चला.
मी त्यांना फोन केलेला पार्टीवाल्याला, जे कोलवाला खाली होणार ना मडगावला, तर ते बोलले आता खाली नाही होणार, उद्या सकाळी ये. आता जरी आलास तरी तिथे येऊन झोप बोलला, तिथे जाऊन काय झोपणार. तर मी आता वेर्ण्यामध्ये जाऊन गाडी लावून तिथे झोपेन आणि उद्या सकाळी त्या साईडवर जाईन. चला, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आता काय खाली करायची नाही, उद्याच खाली करायची आहे. तरी पण हे बघा परवरीमध्ये ट्रॅफिक बघा किती आहे. हे परवरीमधलं ट्रॅफिक, म्हणून आम्ही सकाळी सकाळी म्हणजे 5-6च्या अगोदर हे परवरी क्रॉस करतो. नंतर ही कंडिशन असते. हे ब्रिज होईपर्यंत असंच असणार आहे. हे ब्रिज व्हायला तरी अजून वर्ष जाईल. चला आता हळूहळू. तर मी आता वेर्ण्यामध्ये पोचलोय. आता इथे थांबतो, इथे रात्री इथेच झोपणार आहे, जेवण वगैरे करून झोपणार आहे. मग आता आपण भेटूया उद्या सकाळी, डायरेक्ट तिथे खाली करायला जाऊया. बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे 7:30 वाजलेत आणि आता हे जे राहिलं आहे ना हे सामान, ते खाली करायला आपल्याला कोलवाला जायचं आहे. पटकन रेडी होतो आणि मग जाऊया आपण कोलवाला. चला. नाश्ता करायला थांबलोय. रस ऑमलेट घेतलाय बघा, रस ऑमलेट. चला पटकन नाश्ता करतो. आणि जे खाली करणारा माणूस आहे ना तो अजून बसमध्येच आहे, त्याने कॉल केलेला. तर तिथे जाऊया आपण, बघूया त्याची वाट बघूया, कधी येतो बघूया. मी आता मजोड्डामध्ये आहे. इथून काय एक 4-5 किलोमीटर, 3-4 किलोमीटर फक्त जायचं राहिले. चला, हा सरळ जातो तो मजोड्डाला आणि आता इथे आम्ही लेफ्ट घेतो. हे बघा, हा कोलवा साईडला जातो. तर मी आता कोलवामध्ये पोहोचलो आहे. हे बघा, हा जो रोड जातो तो सरळ कोलवा बीचवर जातो आणि इथेच कुठेतरी खाली करायची आहे. बघूया आता कधी येतोय तो. आल्यावर खाली करूया आणि एक बीचवर राऊंड मारूया आणि मग निघूयात. चला.
खाली करणारे जे आहेत ना ते बघा, टू व्हीलर घेऊन पुढे चालत आहेत, त्यांच्या मागून चालतोय. हे बघा, दोन घेऊन गेले, आता ही एकच राहिली आणि एक छोटासा बॉक्स आहे, मग झाला. मग इथून डायरेक्ट बघूया कुठे जायचे. तर मित्रांनो, गाडी वगैरे खाली करून झाली आणि आता मी कोलवा बीचवर आलो. खूप सुंदर बीच आहे बघा, स्वच्छ सुंदर असा बीच आहे. मागचाही व्हिडिओ माझा एका बीचवरच मी एंड केलेला. तर हा बीच बघा किती मस्त आहे. इथे वॉटर स्पोर्ट वगैरे, हे बघा वॉटर स्पोर्टचं साहित्य इथे भरपूर आहे आणि मस्त आहे, मस्त आहे. तुम्हाला दाखवतो बीच दाखवतो. सुंदर अशा बीचवर मी आजच्या व्हिडिओचा एंड करतोय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, खूप मेहनत करतोय. आणि कमेंट करून पण सांगा कसा वाटला ते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.